बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथून श्री संत सोपानकाका पालखी सोहळ्यासाठी श्री सोमेश्वर वारकरी संप्रदाय मंडळ दिंडी क्रमांक 23चे बुधवारी सकाळी 11 वाजता प्रस्थान झाले. यावेळी वाणेवाडी गावचे सरपंच सौ गीतांजली जगताप यांच्या हस्ते कलश पूजन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते रघुनाथदादा भोसले, युवा नेते दिग्विजय जगताप, हरिभक्त पारायण गोविंद महाराज, हरिभाऊ मुळीक, सोमेश्वर कारखान्याचे संचालक किशोरदादा भोसले, कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन सुनीलाबा भोसले, ज्येष्ठ नेते पोपटतात्या भोसले, उत्तमांना भोसले, शेखरभाया जगताप, हरिभक्त पारायण रामदास जगताप, बाळासाहेब बारवकर इत्यादी भक्तगण उपस्थित होते. प्रतिनिधी प्रीतम भोसले, Maharastra News 11, Someshwar Nagar.
Raghunath दादा भोसले या ठिकाणी आहेत. आपण सर्वजण आपण आहोत, जयवंत ते आहेत आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष. अधिक सर्वांचंच या ठिकाणी नामोल्लेख न करता आपण थोडक्यात या ठिकाणी हे आपलं हे संपवणार आहोत. कारण आपण वारीला जातोय. वारीला जाणं फार मोठं पुण्याचं काम आहे. एक तुम्हाला सांगेल, आपण अन्नदान करता, अधिक कुठं दान होतं, हे पुण्य असतंच, परंतु सर्वात मोठं पुण्यदान कोणतं असेल तर वारीचं पुण्यदान. कारण त्याच्यामध्ये तन मन धनाने आपण जात असतो. तनाने म्हणजे शरीराने आपण वारी करतो, पैसे भरतो, बिशी भरतो आणि मनाने आपण भगवंताचं नामस्मरण करतो. तिन्ही गोष्टी वारीमध्ये होतात, म्हणून वारी ही सर्वश्रेष्ठ आहे. जगातला एक अलौकिक सोहळा आहे. नुकतीच एक जागतिक रेकॉर्ड म्हणून तिथं त्या ठिकाणी नोंद झाली आपल्या या वारीची, आळंदी ते पंढरपूर. अशा वारीमध्ये आपण ही जातो. आणि फार थोडक्यात सांगायचं की जयामध्ये नारायण ते शुद्ध पुण्य एक, हे सगळ्यात शुद्ध पुण्य आहे आणि त्याच्यामध्ये आपण चालतो.
कोटी समप्रभ. सोमेश्वर भगवान की जय, बजरंगबली हनुमान की. राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सोपान काका भगवान की जय, सोमेश्वर भगवान की जय, अपने अपने माता पिता की जय. राम कृष्ण हरे. जय जय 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 राम कृष्ण हरे.